नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली एकोणावीस डिसेंबर भागामध्ये सावली विठ्ठलाबद्दल भरभरून बोलत असते. अमृता म्हणते, एवढा दृढ विश्वास, मग तर सावली तुला घाबरायचं काही कारणच नाही. सावली म्हणते, वहिनी तुम्ही जा, तुम्हाला कोणी माझ्याशी बोलताना बघितलं ना उगाचच रागवतील. अमृता म्हणते, आपल्या माणसासाठी एवढं तर करू शकते ना. सावलीच्या डोळ्यात पाणी येतं. अमृता म्हणते, काय झालं? ती म्हणते, वहिनी तुम्हाला आपलं बोलल्या. अमृता तिच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, आपलं फक्त बोलले नाही, मी आपलं मानलंय. बरं तुला ऐश्वर्या दिसली का? इथे आली होती का? सावली म्हणते, नाही, पण तुम्हाला झोपण्यापूर्वी दूध घ्यायची सवय ना, थांबा मी बनवते. अमृता म्हणते, अगं नको, ते काय साधंसुधं दूध नाही आहे, ती त्यामध्ये काहीतरी औषध घालते. सावली चमकून बघते. अमृता म्हणते, ते. सावली म्हणते, वहिनी काळजी करू नका, तुम्हाला माहिती आहे आमच्या गावाकडे खूप इलाज आहे. ती आता नावं सांगते आणि म्हणते असे. अमृता म्हणते, हो तेच सगळं घालत असेल. सावली म्हणते, वहिनी मी तुमच्यासाठी ना अश्वगंधा उगळते आणि पावडर बनवते. अमृता म्हणते, अगं नको. सावली म्हणते, थांबा वहिनी. ती आता उगळते आणि दुधात घालते. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि विचारते, काय चाललं इकडे? सावली म्हणते, मी वहिनींसाठी दूध बनवते. ऐश्वर्या म्हणते, कोणी सांगितलं तुला? चार दिवस पाहुणी म्हणून आली, पाहुणी बनून राहायचं आणि निघायचं. आणि काय गं अमृता वहिनी, रोज रात्री तुला दूध मी बनवून देते ना? वैद्यांनी काय सांगितलं आठवतंय ना? सावली म्हणते, चल दे इकडे दूध. जाते आणि ओतून देते आणि निघून जाते. इकडे भैरवी म्हणते, त्या सावलीच्या मागे मेंदळे लागलंय. तिने कुठलं काम करावं, कुठलं करू नये, कुठल्या कामाने तिचं स्टेटस वाढेल, कुठल्या कामाने तिचं स्टेटस कमी होईल, याची अक्कल तिलोत्तमाला आहेच. त्यामुळे आपला प्रॉब्लेम तिलोत्तमा नाहीच आहे, आपला प्रॉब्लेम तो जगन्नाथ आहे. एकदा का तो व्हिडिओ माझ्या हातात आला ना तारा, की त्या सावलीला अशी नाचवील ना तू बघच. तारा म्हणते, मॉम, पण सावली माझ्यासाठी गाते, तो व्हिडिओ आपण कसा मिळवायचा? भैरव म्हणते, मिळवायचा नाही, डिलीट करायचा. आणि एकच सोर्स आहे, सावली. सकाळी तिलोत्तमा येते आणि चंद्रकांतला म्हणते, गुड मॉर्निंग, चला काय झालं ते बघूया. तेवढे चंद्रकांतला फोन येतो. तो म्हणतो, काय? आता तसाच फोन राजकुमार, नील आणि सारंगला येतो. आता प्रत्येकजण म्हणतात काय? राजकुमार म्हणतो, असं कसं झालं? तुम्हाला माहीत होतं तर मला सांगितलं का नाही? ऐश्वर्या नीलला विचारते, काय झालं?
चंद्रकांत उठून जातो. आता तिलोत्तमा पण गोंधळते. तेवढे सारंग आत येतो आणि म्हणतो, दादा दादा. तेवढ्यात राजकुमार बोलत येतो, असं कसं होईल, ते पेपर्स माझ्याकडे आहे. आता घरामध्ये एकच गोंधळ उठतो. तिलोत्तमा म्हणते, मला कळेल का काय झालं ते? राजकुमार म्हणतो, आई, एका कंपनीने आपल्यावर क्लेम केला आहे. त्यांचं म्हणणं आहे फॉर्म्युला आणि पेटेंट्स त्यांच्याकडे. चंद्रकांत म्हणतो, अरे कसं शक्य आहे, ते आपलं प्रोडक्ट आहे, फॉर्म्युला आणि पेटेंट्स आपल्याकडे आहे आणि याच प्रोडक्टवर आपण अख्खी कंपनी उभी केली. तिलोत्तम म्हणते, एक्झॅक्टली, हे काम कोण बघत होतं? पण कुणी काही बोलत नाही, फक्त ऐश्वर्या सारंगकडे बघते. सारंग म्हणतो, सगळे बोर्ड मेंबर बोलवा. तो आता मीटिंग घेतो, पण कुणी काहीही बोलत नाही. सो म्हणतो, दादा यांना बोलून काहीच फायदा नाही, कारण मी सी सी टी व्ही पण चेक केले, कुठे काही आढळत नाही. सावली म्हणते, वहिनी काय झालं? अमृता म्हणते, अगं काही नाही, छोटासा प्रॉब्लेम आला, पण तू काळजी नको करू, मेंदळे कुटुंब एकत्र आलं की सगळं सॉल्व्ह होतं. सावली म्हणते, पण प्रॉब्लेम काय आहे? अमृता म्हणते, सावली खरं सांगू का, प्रॉब्लेम खूप मेजर आहे. मला असं वाटतं मी तुझं नाही तर माझं समाधान करते. आता सावली जाते आणि पेटी उघडते, त्यामधून महालक्ष्मीचं पुस्तक काढते आणि पुन्हा ठेवते. अमृता म्हणते, काय गं सावली, काय आहे? सावली म्हणते, वहिनी महालक्ष्मीचं व्रत. अमृता विचारते, ते काय असतं आणि काय होतं त्याने? सावली म्हणते, महालक्ष्मीची पूजा केली ना तर घरामध्ये सुख, शांती, संतती आणि संपदा येते आणि घराची भरभराटी होते. संतती म्हटल्यानंतर अमृता म्हणते, सावली हे मी करू शकते का? सावली म्हणते, हो वहिनी, कोणी पण करू शकतं. कंपनीमध्ये मेजर प्रॉब्लेम होतो, बातमी मार्केटमध्ये वाऱ्यासारखी पसरते आणि कंपनीचं एक एक कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होतं. नील म्हणतो, आई खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, आपल्याशी सगळ्यांनी कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं आहे. तिलोत्तमा म्हणते, वकील साहेब काय करता येईल? वकील म्हणतात, सहा वाजेपर्यंत समोरच्या कंपनीविरुद्ध आपण जर पुरावे दाखल केले नाही ना तर आपलं सगळंच कॅन्सल होऊ शकतं. ह्या प्रोडक्टचा काहीच फायदा नाही, कायद्याने सगळं त्यांचं होणार. तिलोत्तमा डोक्याला हात लावते आणि म्हणते, ह्या एका प्रोडक्टवर आपण एवढे श्रीमंत झालो, आता हेच जर हातून गेलं ना आपण भिकेला लागू शकतो. अमृता म्हणते, सावली काय करायचं? सावली फोन करते आणि कानूला विचारते. कानू म्हणते, तू महालक्ष्मीचं व्रत करणार? आता काय काय करायचं ती सगळं सावलीला सांगते आणि म्हणते, देवीला नैवेद्य दाखवशील ना तो जावईबापूला खाऊ घाल, तरच ही पूजा सफल होईल. सावली म्हणते, ठीक आहे आई. अमृता म्हणते, चल देवघरात. सावली म्हणते, वहिनी अशा अवतारात? अहो बघा ना माझी साडी कशी आहे. अमृता म्हणते, अगं त्याने काय होतं? आता सावली भक्तीने वाचवणार तिलोत्तमाची कंपनी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.